आपण म्हटलं की माझ्या आमच्याकडे असलेला प्रत्येक जण हा नगराध्यक्ष पदाचा उमेदवार आहे, मात्र भाजपमध्ये दोन गट पडल्याचं दिसून येत आहे. काय वाटतं?
दोन नाही तीन. पक्ष जेव्हा देशातला सर्वात मोठा, विश्वातला सगळ्यात मोठा पक्ष आहे, देशातला सर्वात मोठा पक्ष आहे, राज्यातला सर्वात मोठा पक्ष आहे, तर शिर्डीमध्ये पण सर्वात मोठा पक्ष भाजपच आहे. आणि म्हणून स्वाभाविक आहे की उमेदवाराची संख्या जास्त असणं काय चुकीचं नाही. प्रत्येकाला वाटतं मी नगराध्यक्ष व्हावं, प्रत्येकाला वाटतं नगराध्यक्ष होऊन विश्वस्त म्हणून साईबाबा संस्थांमध्ये जावं, प्रत्येकाला वाटतं विश्वस्त होऊन साईबाबांची सेवा करावी. आता जर सगळ्यांची भावना साईबाबांची सेवा करायची असेल तर मग त्याला कोण थांबवू शकतं? शेवटी हे पुढारी म्हणून नव्हे पण साई भक्त म्हणून यांना खरं नगराध्यक्ष व्हायचं आहे असं माझं व्यक्तिशः मत आहे. तर बाबा कोणाची इच्छा पूर्ण करतात हे आपण पाहू.
दादा, तुम्ही म्हणालात की मी कोणत्या स्टेजवर असेल मला सांगता येणार नाही. अं, पक्षीय चिन्हावर निवडणूक लढवली जाणार आहे का आघाड्या करून निवडणूक लढणार?
कोणत्या स्टेजवर म्हणण्यापेक्षा कुठल्या उमेदवाराच्या स्टेजवर. असंही असू शकतं की अपक्ष एखादा व्यक्ती असेल ज्याला माझी आवश्यकता असेल आणि तिथं तुलनेमध्ये आघाड्या झाल्यानंतर भारतीय जनता पार्टी नसेल आणि जनतेचं असं मत आढळलं की अपक्ष उमेदवारच सरस आहे, तर जनतेच्या मनाच्या विरोधात आपल्याला जाता येत नाही. भारतीय जनता पार्टीच्या कुठल्याही विरोधी उमेदवाराला आपण ताकद दिली नाही आणि देणारही नाही. मात्र एखादा व्यक्ती जिथं भारतीय जनता पार्टीचं चिन्ह नसेल आणि अपक्ष उमेदवार असेल तर आपण निश्चित जनतेच्या माहिती अनुसार, जनतेच्या मतानुसार आपण त्याला पाठिंबा देऊ शकतो.
निवडणुकीची मिसळ चाखायला मिळेल शिर्डीकरांना.
मला वाटतं की ही निवडणूक ऐतिहासिक राहणार आहे. मतदारांना चांगल्या पद्धतीने मनोरंजनही होईल, कारण की जेवढी जेवढी उमेदवार आरोप प्रत्यारोप झाल्याशिवाय मतदार पण मनोरंजक गंभीर निवडणूक नाही झाली पाहिजे, कोपरखळ्या झाल्या पाहिजे, आरोप प्रत्यारोप झाले पाहिजे. आणि वैशिष्ट्य या शिर्डीचं असं आहे की शिर्डीचा मतदार प्रत्येक भाषण करणाऱ्याला ओळखतो, आतमधून ओळखतो. त्यामुळं कोण खरं बोलतंय कोण खोटं बोलतंय, लोक सभेला जातील खरं, पण जेव्हा मतदान करायला बाहेर पडतील तेव्हा ते काय करतील हे मला माहिती आहे, त्यांना माहिती नाही.